महायुती सरकारमधल्या 8 मंत्र्यांची विकेट पडणार आहे असं भाकीत सामना या ठाकरेंच्या शिवसेनेच्या वृत्तपत्रातून करण्यात आलंय. त्यात eknath shinde आणि अजित पवारांच्या काही वादग्रस्त मंत्र्यांची नावं देण्यात आली आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार sanjay raut यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, योगेश कदम, संजय राठोड यांना डच्चू मिळेल असं त्यांनी सांगितलं. शिवाय भाजपचे मंत्री नितेश राणे आणि जयकुमार गोरे यांनाही नारळ मिळण्याचं भाकीत हे सामनामधून करण्यात आलं. तर सामनाच्या वृत्तामध्ये कोणकोणत्या मंत्र्यांची नावं आहेत आपण बघूया. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट, त्यासोबतच गृहराज्यमंत्री योगेश कदम, दोघेही शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आहेत, मंत्री आहेत. याशिवाय रोजगार हमी योजना मंत्री भरत गोगावले आणि शिक्षण मंत्री दादा भुसे यांचं देखील नाव यामध्ये आहे. दोघेही हे शिंदेंच्या शिवसेनेचेच मंत्री आहेत. याखेरीज कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि अन्न आणि औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवळ अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे मंत्री, तर भाजपकडून बंदरे आणि मत्स्य विकास मंत्री नितेश राणे आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे या दोघांचीही नावं यामध्ये घेण्यात आली. दरम्यान सामनामधल्या वृत्तानंतर संजय राऊतांनी काय दावा केला आणि ज्यावर sudhir mungantiwar यांनी नेमकं काय म्हटलंय बघूया.
मी गेल्या काही दिवसापासून सांगतो की या मंत्रिमंडळातले 4 मंत्री जाणार आहेत. संजय शिरसाट एक मंत्री आहेत मला वाटतं, त्यानंतर माणिक कोकाटे, योगेश कदम यांचं नाव त्यात जोडलं गेलेलं आहे, बाकीची नावं समोर येत आहेत. पण 4 वरून संपूर्ण मंत्रिमंडळाची सफाई करून एक वेगळ्या चेहऱ्याचं मंत्रिमंडळ आणावं अशी चर्चा दिल्लीत आणि मुख्यमंत्र्यांच्या वर्तुळात सुरू आहे.
नाही, अशी कोणतीही चर्चा कोर टीममध्ये किंवा कोर टीमची तातडीची बैठक अशी काहीही लावण्यात आलेली नाही. आणि साधारणतः मंत्रिमंडळाच्या संदर्भातला कोणताही निर्णय हा केंद्रीय स्तरावर होत असतो. राज्य स्तरावरच्या नेतृत्वांना या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची माहिती अगोदर प्राप्त होत नाही. असा काही बदल होणार असेल तर तो ज्या क्षणी होईल त्या क्षणीच आपल्यापर्यंत पोहोचत असतो.